नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचे दोन छप्पन झाले, सर्वांना गुड आफ्टरनून. आजचा व्लॉग सुरू करतोय दुपारी.
काय आहे, किती पगार आहे, काय आहे तिच्या यायला.
तर आज इथे शेड बांधले, तर बघू शकता तुम्ही साईडला,
त्याला वाटलं हा मोठा स्टाईल मध्ये आला, मग लागला विचारायला.
ते म्हणजे साईडनी हे बांधले, तार कंप काय म्हणते त्याला, पानकागद लावलं आहे.
आहे पंधरा हजार कंपनी.
तर इकडे नवीन आम्ही टेंट हाऊस बनवला आहे. तर इकडे थोडंसं उरलेला कागद होता, तर कागद मी इकडे साईडला लावून घेतला आहे, तर बघू शकता. तर नेट आणायची होती, पण नेट आणायला थोडे पैशांचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नेट काय आणली नाही. तरी इथं मी हे पान कागद कागद लावला आहे, जो पावसाळ्यात आपण यूज करतो ना, तो इथे मी लावून घेतला आहे. तर कशा प्रकारे लावला आहे बघा, तर छान असं थोडंसं इकडे या बाजूला खांब लावायला पाहिजे होता, पण थोडासा चुकला आहे, तर इकडे लावला आहे मी. तर शिवमला इकडे झोळी लावली,
झोपायचं ना झुला. बस याच्यात झुल्यात चल.
झुल्यात बस झुल्यात.
असे व्हिडिओची माहिती घेते का?
हा
या व्हिडिओची माहिती घेते.
हा मग व्ह्यूज वाढत आहे जास्त, व्ह्यूज आले का, पाहिले का लोकांनी, मग पैसे पण हे काय पाहतच नाही यांचे कोणी, आवडत नाही लोकांना यांचे व्हिडिओ.
अरे त्याला ते वॉच टाईम कंप्लीट करावं लागतं, वॉच टाईमच कंप्लीट नाही होऊ राहिलं. चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर, लोकच सबस्क्राईब नाही करत, लोक व्हिडिओच नाही पाहत.
सोड ना. हो, इकडं बसवायचं, बसवा ना.
बसला ना आता,
नाही बसलाय, पडू राहिला. या इकडे, मला नाही राहिलं.
तर शिवम बसला आता झोळीमध्ये. दे झोका, दे दादा झोका, दादा नाही देत झोका. आणि इकडं आणि आजारी झाली, आणीला हागवण लागली आहे ना, आणि आणीला जुलाब चालू झालेले आहे रात्रभर पॅन्टीत. आणि शिवम पण रात्री झोपेत करत होता.
नाही, रात्रभर यायलंय, आज सकाळपासून येलंय.
तर शिव दोघांना पण आता औषध दिले. ह्यो माया आला, माया रिटर्न आला परत.
आला.
हम्म. तो काय आला, हम्म.
आज नाही गेला काही कामाला?
नाही झालं तर कामाला.
तिकडं तातरवाडीला पडला.
इकडे लाईट चालू आहे, मी आणि इकडे झोपलेले आहे.
गोलू जावं लागेल परत तीन वाजलेला.
वातावरण इकडे पाऊस पडलाय. खेळते का झोका? हम्म.
नाही.
आणि मी झोपली इकडे.
ती पिशवी कुठे ठेवली कालची डॉक्युमेंटची?
ते तिथे ती अडकवली.
तर आता थोडा पावसाचा गडगडाट होतोय, थोडाफार यायला बसला आता पाऊस,
हा, आता येतोय.
येईल ना.
गरजू राहिला आता.
ना.
आम्ही कार्ड चालू करायचं आहे ना, तर ते उत्पन्नाचा दाखला चाळीस हजार रुपये उत्पन्न दाखवायचं म्हणजे आहेच.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye bye, thank you.